आजीनेच आपल्या नातीचा गुप्तधनासाठी मांत्रिकांच्या सहाय्याने नरबळी देऊन घेतला जीव. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील करपेवाडी येथील 16 वर्षाच्या महाविद्यालयीन मुलीची हत्या झाल्याची घटना 3 वर्षापूर्वी घडली होती. पोलिसांनी 2 मांत्रिक आणि त्या दुर्दैवी मुलीच्या आजीला 3 वर्षानंतर अटक केली असून या खुनाचा उलगडा झाला आहे. चौकशीमध्ये गुप्तधनासाठी आजीनेच आपल्या नातीचा नरबळी दिल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. 22 जानेवारी 2019 रोजी करपेवाडी येथील ही हत्या झाली होती व भाग्यश्री मानेचा मृतदेह आडवळणी उसाच्या शिवारात फेकून देण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपींना पकडण्यास पोलिसांना यश आलं असून अजून काही आरोपींना शोधण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांचा संशय मुलीच्या आई-वडिलांवर होता. मात्र तपास सुरू असताना काही संशयित पुरावे मिळाल्यानंतर ही हत्या आजीने केली असल्याचं उघड झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. आजीने ही हत्या गुप्तधनाच्या हव्यासापोटी करण्यात आल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.